व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आदरणीय मिनलताई मोहाडीकर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय परदेशातून आलेले आपले सर्वांचे सहकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित महिला भगिनी, बंधू आणि भगिनींनो, काल खरं तर सांगलीला जाताना माझ्या कार्यक्रमाची सुरुवात याच सभागृहातून झाली होती आणि 2 दिवसाच्या कार्यक्रमाची सांगता आता याच सभागृहात होते. म्हणजे किती विलक्षण योगायोग आहे असं बघा. उद्योग जगताचंच आपलं सेशन चालू असताना माझ्यासारखा उद्योगमंत्री या ठिकाणी आला, त्याच्यामुळे स्वाभाविकच उद्योगमंत्री नक्की काय बोलणार आहे याच्याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असेल. पण मी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही ज्या ज्या देशामध्ये राहता, ज्या ज्या देशामध्ये स्थायिक आहात, त्या देशामध्ये आपल्या मराठीचा झेंडा रोवण्याचा प्रामाणिकपणाचा तुम्ही प्रयत्न करताय, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांबद्दल आम्हाला अभिमान आहे. आपल्याला आठवत असेल की निवडणुकीनंतर पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आणि सरकार आल्यानंतर उद्योगमंत्रीपदाची जबाबदारी माझ्यावर पडली आणि त्याचवेळी मी जाहीर केलं की या महाराष्ट्रासाठी आणि विशेषतः तुमच्यासाठी NRM policy आणण्याच्या मनस्थितीमध्ये आम्ही आहोत. म्हणजे जे आमचे सगळे महाराष्ट्रातले बांधव भगिनी परदेशामध्ये आहेत आणि त्यांना पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्रामध्ये जर काही बिझनेसचं एक्सपान्शन करायचं असेल, इथं काही इन्व्हेस्टमेंट करायची असेल, तर तुम्हाला वेगळ्या पद्धतीची सवलत आणि इन्सेंटिव्ह देण्याची एक प्रक्रिया आम्ही उद्योग विभागामध्ये येत्या 3 महिन्यामध्ये सुरू करतोय. मला असं वाटतं की ही घोषणा करण्याचं आजचं औचित्य याच्यासारखं दुसरं औचित्य असू शकत नाही, कारण आम्ही कायमस्वरूपी तुम्हाला माहिती आहे की रेड कार्पेट घालून दावोसला जातो आणि दावोसवरनं अनेक उद्योजकांना महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न करतो. आणि हे देखील महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या महिला भगिनींना माहिती असेल की गेली सलग 3 वर्ष मी ज्यावेळी दावोसला जातो त्यावेळी माझा दौरा असतो 4 दिवस, पण तो गाजतो किमान 2 महिने. म्हणजे अगोदर एक 15-20 दिवस का चालले का चालले, 4 दिवस तिकडे असताना बर्फ आणणार आहेत, काय आणणार आहेत त्याच्यावर चर्चा होते आणि पुढचे 8 दिवस काय खरं आणलंय की नाही याच्यावर चर्चा होते. आता काही लोक रिकाम टेकडे आहेत, त्यांना महिनाभर चर्चा करायला काही अडचण नाही, पण आपण काय तुमच्या आशीर्वादानं कुठं रिकाम टेकडे नाहीत. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना माझी मनापासूनची भावना आहे की यावेळी आम्ही 15,70,000 कोटीचे MOU केले, गुंतवणूक केली, 15 लाख युवक युवतींना या महाराष्ट्रामध्ये रोजगार मिळणार आहे. परंतु हे करत असताना माझे महाराष्ट्रातले जे उद्योजक आहेत, मराठी उद्योजक आहेत, त्यांनी सुद्धा याच्यामध्ये दावोसला आलं पाहिजे, एवढं मोठं त्यांनी व्हावं अशी प्रामाणिकपणाची इच्छा माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आहे. कारण आज आम्ही MOU केलेले जर आपण बघितले तर त्याच्यामध्ये परकीय गुंतवणूक आहे आणि परकीय गुंतवणूक आणणारा आज तरी महाराष्ट्रात तयार झाला आहे, भविष्यामध्ये तो मराठी उद्योजक तयार व्हावा ही प्रामाणिकपणाची भावना घेऊन जर आम्ही काम केलं तर माझा मराठी उद्योजक देखील फार मोठ्या ताकदीनं उद्योजक बनू शकतो आणि त्याची देखील फिनान्शियल ग्रोथ होऊ शकते. आज महिलांसाठी अनेक उद्योग आणि महिला उद्योजिका देखील तयार झालेल्या आहेत. मी माझ्या रत्नागिरी जिल्ह्याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर मिनलताई, तुम्ही आता जेव्हा रत्नागिरीला याल तेव्हा आपण बचत गटावर फार बोलतो. बचत गटानं असं केलं पाहिजे, बचत गटानं तसं केलं पाहिजे, बचत गटाचा आर्थिक उद्धार झाला पाहिजे. पण तो करण्यासाठी आम्ही काय करतो, तुम्ही नाही, आम्ही काय करतो, हे फार मोठं प्रश्नचिन्ह होतं. तर मी आज तुम्हाला एक नाविन्यपूर्ण मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे 2 उपक्रम केले त्याचा उल्लेख या ठिकाणी करतो. बचत गटाला आज आपण केरळमध्ये गेल्यानंतर हाऊसबोट आपण बघायचो, मी तुम्हाला त्याचं सगळं डिटेल जाताना देऊन जातो. परंतु प्रयोग आम्ही केला आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या बचत गटाच्या एका हाऊसबोटची किंमत 2 कोटी रुपये आहे. अशा 4 हाऊसबोट प्राथमिक पायलट प्रोजेक्ट म्हणून आम्ही रत्नागिरीमध्ये सुरू केलेत. आणि कालच ज्यावेळी मी आढावा घेतला त्यावेळी 30-30 दिवसचं ॲडव्हान्स बुकिंग त्या हाऊसबोटचं झालेलं आहे. आणि ह्याचे चालक कोण आहेत तर सगळे महिला बचत गट आहेत. अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट केली, आपल्याला नवीन फोर्सच्या गाड्या आलेल्या माहिती आहेत, आपल्या 17 सीटर आहेत आणि 21 सीटर आहेत, अतिशय लक्झरियस गाड्या आहेत. मी एकदा विचार केला, आमच्या सगळ्या महिला भगिनींना विचारलं की आता काय उद्योग आपण सुरू करायचं, तर मला असं मिनलताई वाटतं पहिलं आधी पापड लोणच्यातनं महिला भगिनींना बाहेर काढलं पाहिजे, असं माझं मत आहे. कारण बचत गट म्हणजे पापड बनवलेच पाहिजेत, बचत गट म्हणजे लोणचं घातलंच पाहिजे, बरोबर आहे की नाही, कुळिथाचं पीठ बनवलंच पाहिजे, असं आपण आपल्याला कंपल्शन करून घेतलेलं आहे. पण महिला भगिनी काय करू शकतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण देतो. 15 गाड्यांची मी ऑर्डर दिली, 15 गाड्यांपैकी 5 गाड्या ट्रायल बेसिसवर मी आणल्या आणि एक प्रयत्न असा केला, एक गाडी एका बचत गटाला दिली आणि रत्नागिरी टुरिझमच्या नावानं जे रेल्वे स्टेशनला पर्यटक, फक्त पर्यटक, जे पर्यटक येतील त्यांना पूर्ण जिल्हा त्या गाडीतनं दाखवावा ही संकल्पना घेऊन आम्ही कामाला लागलो. पुढच्या देखील 10 गाड्या पुढच्या महिन्यामध्ये मी 10 बचत गटांना देणार आहे. मला ज्यावेळी त्या भेटतात माझ्या भगिनी त्यावेळी सांगतात की साहेब आम्ही आता पुढचा एक उपक्रम टप्पा गाठतोय की 3 महिन्यामध्ये आम्ही ह्या गाड्या चालवल्या, पण आमच्या गाडीवर असलेला ड्रायव्हर आणि आमच्या गाडीवर असलेला हेल्पर आणि आमच्या गाडीवर जे म्हणजे अजून एक दोन हेल्पर असतात, हे पुरुष मंडळी होती. मी त्यांना आवाहन केलं की जर महिला बचत गटाने करायचं असेल तर महिलाच करा. तुम्हाला आश्चर्य वाटेल, 15 दिवसांना माझ्याकडे ह्या चारही गाड्या महिला चालवणार आहेत आणि महिलांचा महिलांसाठी केलेला उद्योग हा बचत गटातून निर्माण होणार आहे.
आणि आम्ही काय दाखवण्याचा प्रयत्न केला म्हणजे त्याला कुणी वैयक्तिक घेऊ नये किंवा टीका समजू नये. आपल्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनी त्यांच्या हाताला चव आहे त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारणच नाही, परंतु काही पठडीतनं आपण बाहेर आलं पाहिजे असं माझं मत आहे. मी मध्ये रत्नागिरी रेल्वे स्टेशनला गेलो होतो काही महिला भगिनींना आमच्या बचत गटाच्या घेऊन, तर तिथं गेल्यानंतर त्यांच्या एक लक्षात आलं की तिथं फ्रुटी दिली जाते आमच्या काही ट्रेनमध्ये. तर मी अक्षरशः मंत्री म्हणून त्या RM बरोबर भांडलो आणि मी त्याला सांगितलं की तुझ्या फ्रुटीपेक्षा आमच्या आयुष्याला चांगलं पेय माझ्या महिला भगिनी देऊ शकतात, आणि म्हणून तिथे आम्ही सोलकढी आणि कोकम सरबत सुरू केलं. आता हे छोटे छोटे 10 रुपयाचं खरं कदाचित तो कप असू शकतो, पण दिवसाला शेकडो कप जातात. आणि महिला बचत गटाचा टर्नओव्हर महिन्याचा, मी वर्षाचा सांगत नाही, किमान महिन्याला 3.5 ते 4 लाखाचे कप हे 2 ट्रेनला म्हणजे जाताना आणि 30 ट्रेन येताना लागतात. मला असं वाटतं की या अशा गोष्टीतनं आपण जर पुढे गेलो तर अशा पद्धतीच्या ज्या आपण ज्या काही कार्यशाळा घेतो त्या देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं सार्थकी लागतील. आज व्यासपीठावर काही मंडळी दुबईची आहेत, काही मंडळी USची आहेत, काही मंडळी थायलंडची आहेत, मॉरिशसची आहेत. त्यांना मला एक विनंती करायची आहे, तुम्ही जर एक उपक्रम सुरू केला खऱ्या अर्थानं एक्सपोर्ट कसं करायचं ते माझ्यावर सोडून द्या, इथनं तो माल आमचा कसा तिकडे पाठवायचा आहे तुम्ही माझ्यावर सोडा, पण मार्केटिंग तुम्ही करा. म्हणजे तुमचा बिझनेस सोडून तुम्ही करू नका, पण अशी एक यंत्रणा तयार करा की इथनं गेलेला जो माल आहे तो तिथं जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं मार्केटिंग केलं, पहिला भरे 500 रुपयाचा होईल, कदाचित आमच्या एक्सपोर्टला नुकसान होईल, पण एक प्रथा पडेल की माझा मराठी माणूस जो परदेशामध्ये आहे तो इथल्या मराठी माणसाला ताकद देण्यासाठी त्याच्या उद्योगाचं एक्सपान्शन तिकडे करतो, अशा पद्धतीचा मेसेज जर गेला तर महिला बचत गटातनं चांगल्या पद्धतीचं मला असं वाटतं की अजून काही प्रोडक्शन होऊ शकतं, अनेक चांगल्या पद्धती होऊ शकतात. अनेक लोक तुमच्यापैकी बेळगावला गेले असतील, अनेक लोक गेले असतील. मी ज्यावेळी कॉलेजला बेळगावला होतो, 90-91च्या कालावधी असेल तर 89-90चा होता, ते बचत गटाने एक खानावळ सुरू केली होती. त्या आता बचत गटाचं नाव मला आठवत नाही. साध्या एक 15 बाय 15च्या रूममध्ये ती खानावळ होती आणि तिथं चांगलं जेवण मिळतं आणि चांगलं माशाचं जेवण मिळतं आणि ते पण मालवणी आणि कोकणी पद्धतीचं मिळतं. तिथं गोवन करी चांगली मिळते आणि गोवन करी आणि त्याला उकडलेला भात आपण म्हणतो, त्याला आता काय नवीन एक शब्द आलाय, अळणी भात असेल किंवा त्याची किंमत 1000 रुपये असते, तिकडे ती नाही आहे. तो भात खाण्यासाठी आम्ही तिथे जायचो. आज तुम्ही जर तिथे गेलात तर त्या बचत गटाची 3 मजली इमारत आहे, 3 मजली.
बेळगावमध्ये माझी मराठी भगिनी त्या ठिकाणी स्वतः जेवण बनवते बचत गटाची, आणि त्या जेवणासाठी 12 ते 3 या वेळेमध्ये मराठी माणसाच्या रांगा लागलेल्या असतात. मी खोटं सांगत नाही, तुम्ही स्टेशनच्या बाहेर जाऊन बघा. मला असं वाटतं की आपण हे पण करू शकतो, आपण चांगल्या खानावळी चालू शकतो. मी परवा माझ्या कोकणातल्या सगळ्या महिला भगिनींना सांगितलं की आपण पर्यटन स्थळं जी आहेत ती आयडेंटिफाय करू. उदाहरणार्थ गणपतीपुळा, गणपतीपुळामध्ये किमान 10 महिला भगिनींनी न्यारी निवास योजना सुरू केली पाहिजे. त्याच्यानंतर माझ्याकडे धूतपापेश्वर आहे, गंगातीर्थ आहे, तिकडे कुणकेश्वर आहे, त्याच्यानंतर आंगणेवाडीची जत्रा होते ते आंगणेवाडी आहे, अनेक किल्ले आहेत. या किल्ल्याच्या बाजूला जर महिलांनी ही चळवळ उभी केली आणि प्रत्येक गावामध्ये जिथं पर्यटन स्थळ आहे त्या ठिकाणी 5 महिला भगिनींनी स्वतःच्याच घरामध्ये न्यारी निवास योजना जर सुरू केली तर हजारो महिला स्वतःच्या पायावर ताकदीनं उभं राहू शकतात. एवढं तुमच्या हाताला चव आहे, पण त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही. म्हणून मगाशी मी सांगितलं की आपण काय करतो की पहिला जर आमदाराकडे कुठची जर महिला बचत गटाची मागणी असेल तर 2 लाखाचं कर्ज मिळवून द्या, आम्हाला पापड बनवायचे आहेत. पापड बनवा, त्याच्याबद्दल दुमत नाही, पापड बनवा, लोणचं बनवा, पण तुम्हीच उभारलेल्या खानावळीमध्ये ते लोकांना खायला द्या. तुमचा बघा बिझनेस आहे त्याच्यापेक्षा चौपट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आधुनिक जगाला सामोरं जात असताना सगळंच यूट्यूबवर बघितलं पाहिजे अशातला भाग नाही. आपल्याकडे देखील फार मोठं पोटेन्शियल आहे आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या महिला भगिनी जेवण करताना देखील आणि सगळ्या गोष्टी करताना देखील महाराष्ट्राची संस्कृती जपतात, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना 25 वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये बघितलेलं आहे. आणि म्हणून नवीन नवीन उपक्रम मिनलताई आपण केले पाहिजेत. मध्ये सरस आपलं बचत गटाचं काही एक हे होतं, मी आढावा घेतला. आढावा घेतल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आपले जेवढे स्टॉल होते, मी त्यांच्यावर टीका नाही करत कोणावर, पण आपले जेवढे स्टॉल होते त्याच्यापेक्षा जास्त रेडीमेड कपड्याचे स्टॉल होते. आता रेडीमेड कपड्याचे स्टॉल करणं हा फार मोठा उपक्रम आहे असं मला वाटत नाही. सुरतला जायचं किंवा अन्य कुठे, माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती असेल की स्वस्तात कपडे कुठे मिळतात, ते घेऊन यायचे, स्टॉल उभा करायचा, विक्री करायची, त्याच्यावरच्या कमिशननं बचत गट चालवायचा. पण याच्यापेक्षा त्याच्यामध्ये जे कोकणी 4-5 स्टॉल होते जेवणाचे, तिथं तुम्हाला तळलेले मासे तिथंच मिळायचे, तिथे डाळ भात चांगला मिळायचा आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त गर्दी त्यांच्याकडे असायची. आणि म्हणून नाविन्यपूर्ण जर आपण घेऊन भविष्यामध्ये कामाला लागलो तर अशा पद्धतीनं जे आपण कार्यशाळा करतोय त्या 100% सार्थकी लागतील. आणि मला दुसरी एक मिनलताई आपल्याला विनंती करायची आहे की मी सध्या उद्योग मंत्री देखील आहे आणि मराठी भाषेचा देखील मंत्री आहे. आणि मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळं मराठी महिला ज्या आहेत, मराठी महिला बचत गट जे आहेत, त्यांना जर स्वतःच्या पायावर उभं करायचं असेल तर माझा मराठी विभाग हा तुमच्यासोबत आहे. तुम्ही चांगल्या पद्धतीनं मला आराखडा तयार करून द्या.
कशा पद्धतीनं आपण हे करणार आहोत ते प्लॅनिंग आपण करू, पण एक निर्णय घेऊ की हे केल्यानंतर पुढच्या महिन्याभरामध्ये, 2 महिन्याभरामध्ये आपण ते कार्यान्वित केलं पाहिजे आणि पुढचा तुमचा कार्यक्रम व्हायच्या अगोदर त्यातल्या 4-5 महिलांचा सत्कार झाला पाहिजे, कारण त्यांनी चांगलं काम केलंय म्हणून. असं आपण जर पाईपलाईन तयार केली तर मला असं वाटतं की आपण ह्या सगळ्या काही तुम्ही गोष्टी जे करताय आणि अनेक वर्ष करताय, मी तर अनेक वर्ष तुम्हाला बघतोय, तुमची जी भावना आहे ती जर सत्यात चांगल्या पद्धतीनं उतरायची असेल तर या पद्धतीनं आम्ही देखील राजाश्रय दिला पाहिजे राज्यकर्ते म्हणून, आणि म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत हेच सांगण्यासाठी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाला राज्याचा उद्योग मंत्री म्हणून आणि मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी उपस्थित आहे. आता मराठी भाषेचं खातं याच्यामधनं देखील आपण किती चांगल्या पद्धतीनं रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो. एक साधं उदाहरण सांगतो, मी डोंबिवलीला गेलो होतो आणि डोंबिवलीला मला एका पै नावाचे गृहस्थ आहेत, त्यांनी कार्यक्रमाला बोलवलं होतं, हां, रत्नाकर पै. तर तिथे गेल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की पुस्तकांचे प्रदर्शन आहे, पण त्याच्या खाली लिहिलेलं होतं की पुस्तक प्रदर्शन आणि आदान प्रदान सोहळा. मला काहीच कळायला तयार नाही, पुस्तकांचं ग्रंथालय आणि आदान प्रदान सोहळा हा सिक्वेन्सच लागत नव्हता. मी त्यांना विचारलं की आदान प्रदान म्हणजे काय, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही 10 वर्ष जर काही एखादी पुस्तकं वाचून तुमच्या घरी ठेवली असतील, ती माझ्याकडे घेऊन यायची, मला द्यायची आणि माझ्याकडची नवीन पुस्तकं घेऊन जायची. ही जी संकल्पना आहे ती आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला. तशीच्या तशी रिप्लिका आम्ही पुण्यामध्ये केली. 2 दिवसामध्ये 35,000 पुस्तकांची अदलाबदली झाली. हा देखील एक फार मोठा व्यवसाय आहे. बचत गटाने याच्यामध्ये देखील आलं पाहिजे. बचत गटाने फक्त उद्योग करत असताना आम्ही फक्त जेवणामध्येच उद्योग करणार आहोत किंवा अन्य मी जसे मगाशी 2 उपक्रम सांगितले त्याच्यामध्येच उद्योग करणार आहोत, त्याच्यापेक्षा अनेक अशी मराठी भाषेमधनं देखील दालनं आहेत. आमच्याकडे पुस्तकं बाइंडिंगचं काम मोठ्या पद्धतीने येतं. आम्ही कोणाला देतो? आम्ही कंपन्यांना देतो. तुम्ही पुढाकार घ्या, मला एखादा बचत गट द्या, मी हा शब्द तुम्हाला देतो की ते काम मी महिला बचत गटाला देतो. तुम्ही कसं करणार मला सांगा. माझ्याकडे पुस्तकं छपाईचं काम येतं, चला तुम्ही एखाद्याने कुणीतरी महिला बचत गट तयार करा, आम्ही त्याला State Bank of India, Bank of Maharashtra याच्याकडनं मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये आम्ही बसवतो, त्यांना आम्ही लोन देतो आणि आमची शासकीय पुस्तकं जी आहेत ती छापायला आम्ही बचत गटाला देतो. माझं म्हणणं आहे की आपण जिथं जिथं काम करू शकतो तिथं तिथं चांगल्या विधायक गोष्टी घेऊन जर पुढे गेलो तर फार मोठा रोजगार तयार होतो. आता मी 2 महिन्यामध्ये 3 इव्हेंट केले. एक विश्व साहित्य संमेलन केलं, विश्व मराठी संमेलन केलं, एक अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीला केलं आणि एक आता परवा आम्ही मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं विंदा करंदीकर पुरस्काराचं वितरण केलं. हे सगळं ठीक आहे, आम्ही केलं, पण जो जर्मन हँगर आम्ही पुण्यामध्ये घातला होता त्याची किंमत 1 कोटी रुपये होती. मी आज तुम्हाला शब्द देतो, चला बचत गटानं पुढाकार घ्या, मी तुम्हाला जर्मन हँगरचं लोन करून देतो आणि तुमच्याकडनंच मी प्रत्येक कार्यक्रम करून घेतो. 1 कोटी रुपये 4 दिवसासाठी जर्मन हँगर, आणि तो कुठचा होता? परजिल्ह्यातला होता, आपला परराज्यातला होता.
इथे आता मी गेटवे ऑफ इंडियाला कार्यक्रम केला. गेटवे ऑफ इंडियाला कार्यक्रम केला, ठीक आहे, 10 लाख रुपयाचा आम्ही पुरस्कार देतो, 15 लाख रुपयाचा पुरस्कार देतो. याच्यामध्ये ते जे स्टेज जे आम्ही केलं त्याला आम्ही 25 लाख रुपये दिले. माझं म्हणणं बचत गटांना पुढे या, आम्ही त्यांना लोन करून देतो, 25 लाखाचा स्टेज तुम्ही घाला. शेवटी मला असं वाटतं की ज्यावेळी आपण पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करतो, अशा पद्धतीची भाषणं करतो, अशा पद्धतीनं आपण ज्यावेळी पुढे येतो त्यावेळी ही देखील आपण जर कामं केली तर करोडो रुपयाचे पैसे आपल्या पर्समध्ये येऊ शकतात. एवढी ताकद ह्या सगळ्या व्यवसायांमध्ये आहे. मी पुस्तकांचं तुम्हाला सांगितलं, एक पुण्यातली व्यक्ती आहे, म्हणजे अजून एक बिझनेस तुम्हाला मी सांगतो, कशी लोकं बिझनेस करतात. 100 पुस्तकं 2 दिवसातनं एकदा ते खरेदी करतात, बरोबर आहे. आणि त्यांनी एक लिस्ट काढलेली आहे पुण्यामध्ये, आणि हे पुण्यातच होऊ शकतं. त्यांनी एक लिस्ट काढलेली आहे की 4 घरामागे कुठचं घर पुस्तक वाचू शकतं, त्यांच्याकडे ती लिस्ट आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, 2 दिवसाला ते 200 पुस्तकं विकतात चालून. त्यांच्याकडे जातात, त्यांना कन्व्हिन्स करतात, फक्त मराठी पुस्तकं. मग मला असं वाटतं की अशा पद्धतीचे आपण जर उपक्रम सुरू केले तर याच्यातनं रोजगार देखील निर्माण होईल. आणि जे महिला भगिनींना अपेक्षित आहे की मी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, 100% महिला भगिनी स्वतःच्या पायावर उभी राहू शकते. विमानामध्ये आम्ही बसतो, पूर्वी तर असं होतं की को पायलट म्हणून महिला भगिनींनी विमान चालवायचं, आता पुरुष को पायलट झालेले आहेत. 2 मेन पायलट देखील महिला असतात, तिसऱ्या पुरुषाला विमान चालवायलाच त्या देत नाही. एवढं जर आपण ॲडव्हान्स झालेलो आहोत तर आपण या क्षेत्रामध्ये मागं का आहोत? आणि म्हणून विमानामध्ये आपण महिलांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे, गाडी ड्रायव्हिंगमध्ये महिलांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे, सैन्यामध्ये केलेलं आहे, पोलिसांमध्ये केलेलं आहे. आणि मग बचत गटाच्या बाबतीमध्ये वारंवार फक्त बचत गटामध्ये लोन घ्यायचं आणि काहीतरी आपण छोटे छोटे उद्योगधंदे सुरू करायचे, याच्यापेक्षा महिलांनी धाडस केलं पाहिजे. आणि करोडो रुपयाचं लोन घेऊन, कदाचित माझं हे वाक्य कोणाला पटणार नाही, आपली विश्वासार्हता जपून महिला भगिनींनी देखील अर्थसहाय्य निर्माण करून आपले स्वतःचे करोडो रुपयाचे उद्योग ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये उभे होतील त्यावेळी खऱ्या अर्थानं माझा बचत गट आणि महिला भगिनी आमच्यापेक्षा चांगले उद्योजक म्हणून काम करतायत. हा मेसेज महाराष्ट्रामध्ये नाही तर अख्ख्या जगामध्ये जाईल, कारण जग तुमच्या समोर बसलेलं आहे. त्यांच्या सक्सेस स्टोरी तर आहेतच, पण यांनी देखील जे काही कष्ट करून त्यांच्या त्यांच्या देशामध्ये जाऊन त्यांनी ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्याचं कधीतरी आपण डिस्कशन केलं पाहिजे. आजच डिस्कशन झालं, आज एक दिवसापुरतं डिस्कशन झालं आणि सगळं संपलं असं न करता भविष्यामध्ये आपण काय करणार आहोत, आपण या पद्धतीनं जाऊ शकतो का, याचा देखील अभ्यास झाला पाहिजे. आम्ही सांगतो की 27 फेब्रुवारी कुसुमाग्रजांची जयंती मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केली पाहिजे. मी तर सांगितलं की एकच दिवस मराठी भाषा गौरव दिन नाही, या महाराष्ट्रामध्ये आपण खऱ्या अर्थानं मराठी माणूस जर म्हणून जर जगत असू तर 365 दिवस मराठी भाषा गौरव दिन हा साजरा झाला पाहिजे मनातनं, तरच मराठीची खऱ्या अर्थानं आम्ही निष्ठा ठेवतो आणि मराठीवर प्रेम करतो, अशा पद्धतीचे चित्र निर्माण होईल. त्याच्यामुळे माझ्याकडे दोन्ही विभाग जे आहेत हे अतिशय चांगल्या पद्धतीनं रोजगार निर्माण करून देणारे आहेत, माझ्या महिला भगिनींना देखील रोजगार निर्माण करून देणारे आहेत आणि त्याच्यासाठी जे काय माझं सहकार्य लागेल ते देखील अतिशय चांगल्या पद्धतीने मी करेन, हाच मी शब्द देतो. आज मला आत्ता मिनलताईंनी सांगितलं की किती चांगलं आहे, म्हणजे महिला बचत गटाने बनवलेलं आहे, ह्याचं मार्केटिंगचं काय हा मोठा प्रश्न आहे. आणि मार्केटिंगची जबाबदारी परदेशातली तुम्ही व्यासपीठावरच्या मंडळींनी घ्यावी ही माझी आपल्याला विनंती आहे. हे जर तुम्ही परदेशात पाठवलं ना, हे जर तुम्ही परदेशात पाठवलं, इथली किती किंमत आहे मला माहीत नाही, ती मला सांगू पण नका, पण माझ्याकडे हे मी जेव्हा परदेशामध्ये जातो त्यातले 50 एक दिले तर मी वर्षभराचा याचा माझा खर्च संपवू शकतो त्याच्यावर.
साहेब, त्या इकडे भगिनी यांनी बनवलंय.
नाही म्हणून कौतुकच आहे ना, मी काही कौतुकच करतोय. मला एक फ्री ऑफ कॉस्ट मिळालेला आहे, अजून मला मिळावं अशी माझी अजिबात इच्छा नाही. मी का नाही, बरोबर आहे ना, माझं फक्त एकच म्हणणं आहे, मी तुम्हाला सांगतो की मला तुम्ही तुमच्या किमतीतल्या कितीही 50 जरी जाताना दिले ना, मी त्याचे 10 पट पैसे परदेशामध्ये जाऊन करून आणू शकतो, एवढी ताकद त्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्यासाठी आपण पुढाकार घ्यावा. माझी विनंती काय की त्याच्यासाठी आपण पुढाकार घ्यावा. मी मध्ये एकदा एका कृषी विद्यापीठामध्ये गेलो होतो आणि तिथे एक प्रदर्शन होतं, तर त्यांनी मला एक डबी दिली लोणच्याची आणि त्यांनी सांगितलं की कोळंबी लोणचं आहे, 6 महिने राहतं, 7 महिने राहतं, 8 महिने राहतं, जे काय राहतं तिथं राहतं. ते खाल्ल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की विद्यापीठानं तो त्याच्यावर रिसर्च केला आहे, रिसर्च जो केलेला आहे तो आपल्या प्रकृतीसाठी घातक आहे. जे तुम्ही कोलंबी 6 महिने 7 महिने प्रिझर्व करून ठेवता आणि त्याचं लोणचं खाता, त्या प्रकृतीला घातक आहे. पण जे तुम्ही तुमचं लोणचं बनवता आणि त्याच्यामध्ये नॅचरल वस्तू टाकून ते 1 महिना राहतं आणि ते जर परदेशामध्ये गेलं तर ते कधी रिजेक्ट होणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण मार्केटिंगची सिस्टीम ही फार मोठ्या पद्धतीनं विकसित केली पाहिजे. आणि मनोगत संपत असताना अजून एक आनंदाची गोष्ट मी आपल्याला सांगतो की प्रत्येक जिल्ह्यामध्ये बचत गटाचा मॉल उभं करण्याची आमची महायुती सरकारची एक संकल्पना आहे. पण तिथं आम्ही थोडं विक्री कुठची होईल, काय होईल हे तुमच्या सगळ्यांनाच बसून आम्ही चर्चा करून ठरवणार आहोत. नाहीतर उद्या मॉल सुरू केल्यानंतर जे विक्री होणार नाही असं जर उत्पादन त्याच्यामध्ये आलं ते मॉल चालणार देखील नाही. आणि म्हणून पहिला जो बचत गटाचा मॉल जो आहे तो नवी मुंबईमध्ये करण्याचं शासनाचं धोरण आहे, तो देखील आम्ही चांगल्या पद्धतीनं करू. आणि जिथं जिथं मेट्रो सिटीमध्ये मोठमोठे मॉल आहेत, म्हणजे उदाहरणार्थ बिग बाजार असेल, तुमचा रिलायन्सचा मॉल असेल किंवा अन्य ज्या काही गोष्टी असतील, त्यांना देखील महिला बचत गटांना टायअप करण्याचा एक उपक्रम भविष्याच्या कालावधीमध्ये आमचं सरकार हातामध्ये घेणार आहे. त्याच्यामुळे महिलांना सक्षम करणं ही आमच्या सरकारची प्रायोरिटी आहे. फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतनं 1500 रुपये दिले म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही, तर माझ्या महिला भगिनीला स्वतःच्या पायावर उभं करणं आणि तिच्या पर्समध्ये तिच्या मेहनतीचे पैसे आणणं ही देखील आमच्या सरकारची प्रायोरिटी आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करू. आभार एवढ्यासाठीच मानतो की ज्या योजनेचा उल्लेख आम्ही केला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब होते, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते, आम्ही ते मंत्रिमंडळामध्ये होतो. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की लोकसभा झाल्यानंतर सगळ्यांना परदेशामध्ये देखील असं वाटत असेल की आम्ही घरीच गेलो आता, म्हणजे बरोबर ना. पण ही योजना आम्ही आणली आणि समोरच्याचा आम्ही काय करू शकतो हे देखील आम्ही दाखवून दिलं आणि ही ताकद महिला भगिनीने आमच्या मागे उभी केली. म्हणजे तुम्ही निवडणुकीचं स्टॅटिस्टिक्स जर बघितलं तर 57 लाख महिला भगिनींचं मतदान महाराष्ट्रामध्ये वाढलं आणि 57 लाख महिला भगिनींचं मतदान महाराष्ट्रामध्ये वाढल्यामुळं ज्यांनी मुख्यमंत्री होण्यासाठी कोट घातले होते ते देखील पराभूत झाले. बरोबर आहे की नाही? एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे आणि म्हणून तुम्हाला सहकार्य करणं, तुमच्या पाठीशी आम्ही उभं राहणं ही आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून शासनाच्या वतीनं मी तुमच्या प्रातिनिधिक या बैठकीमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्याच महिला भगिनींना शब्द देतो की ज्या ज्यावेळी महिला भगिनींना या सरकारची आवश्यकता लागेल, सरकार तुमच्या सोबत राहील, तुमच्या पाठीशी राहील आणि अशा कार्यक्रमाला देखील सदैव सरकार मदत करेल, हाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.